Slow living, सुशेगाद जीवन, living in accordance with the natural flow of life. माणसाच्या जगण्याचं चक्र जेव्हा निसर्गाच्या चक्रात फिट बसतं ना, तेव्हा जगण्याचा एक मेडिटेटिव्ह प्रवास सुरू होतो. निसर्गाच्या ह्या सोहळ्यामध्ये स्वतःचं जगणं सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही इथे कोकणात ह्या मांगरात राहून एक जगण्याचं एक अनोखं आनंदाचं अर्थकारण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हे स्लो लिव्हिंग तुम्हालाही अनुभवायचं असेल, तुम्हालाही इथल्या अशा जगण्याचा भाग होऊन आजच्या या धकाधकीच्या स्पर्धेच्या फास्ट लिव्हिंगमधून थोडा का होईना स्वतःसाठी म्हणून एक वेगळं आयुष्य अनुभवायचं असेल तर तुम्ही आमच्या स्लो लिव्हिंगच्या या इव्हेंटमध्ये ह्या महिन्यामध्ये सहभागी होऊ शकता. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही गुगल फॉर्म भरू शकता. इमॅजिन करा, हिवाळ्यातली कोकणातली एक रम्य अशी सकाळ, धुक्यात हरवलेली नदी, तिच्या संथ वाहणाऱ्या प्रवाहात एका होडीत तुम्ही बसला आहात आणि नदीसोबतचा एक प्रवास करत आहात. तुमच्या आजूबाजूला छान हिरवीगार झाडांची सुंदर अशी ती कॅनॉपी आणि तिथून दिसणारा तो सूर्योदय, कुठेतरी एक पहाट, एक निसर्गाचा एक आविष्कार तुम्ही तुमच्या डोळ्यांनी अनुभवता आहात. कुठेही मोटरचा आवाज नाही, गाड्यांचा आवाज नाही, फक्त आणि फक्त ते निसर्गाचं संगीत, पक्ष्यांचं संगीत, त्या होडीचं संगीत, लाटांचं संगीत, ह्याच्यासोबत तुम्ही स्वतःला कशा पद्धतीने कनेक्ट करता आहात या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करायच्या असतात. एक्सपिरियन्सिंग the silence, शांततेला एक म्युझिक आहे, एक संगीत आहे आणि हे संगीत आहे जगण्याचं संगीत. कोकणातल्या एका वाहत्या नदीचं संगीत तुम्हाला होडीत बसून अनुभवता यावं आणि इथल्या स्लो सिम्पल लिव्हिंगसोबत कनेक्ट होऊन एक मेडिटेटिव्ह एक्सपिरियन्स जगण्याचा घेता यावा याच्यासाठी मालवणजवळच्या धामापूर या गावातील काही शेतकऱ्यांनी पोय बोटिंग नावाची एक संकल्पना सुरू केलेली आहे. ही पोय काय असते हे त्यांच्याकडून आपण समजून घेऊयात.
दिवशी ते इल्लेले ना बरड, त्यांका उकडो तांदूळ दिल्लय ना मी.
दिल्ला.
दिल्लय, पण लालोचे कसो त्यांका तो एकदम लाल हो करडो.
हा, तो ह्योच तो.
खंयचो?
ह्यो आपण
उकडो लाल तो सुरट.
साधारण खाडीक आता ही जाऊन नदी एक मिळता, म्हणजे गोडी नदी.
हम्म.
तर दोन्ही प्रकारची झाडां म्हाका हयसर दिसतात.
हो.
म्हणजे जी खाडी पडटा ते आसत आणि गोड्या पाण्या, म्हणजे करंज जो गोड्या पाण्याकडे असा आणि तिवर जो खाऱ्या पाण्याकडे असता.
हा, ती
तर तुमच्या बघण्यात अजून काय काय झाडां हयसर असत, म्हणजे ह्या आमच्या प्रवासात आमकां कसली कसली झाडां आता दिसतात त्यांची जरा माहिती द्या.
आता हिसर तुमका ही मुगणीची येल दिसतली.
हां.
आता ही आमी हेका कोलोस म्हणतो.
हे का?
आता ह्याच्यात कसं होता की हे कोलोस जर पाण्यात वगैरे इलो ना तर माशांका जर अंडी वगैरे घालूक ना बरा पडता हेंका.
हां. हां. हां हां कोलोस.
ह्याच्यात हा कोलोस ह्याच्यात खाली नाही खाऊक ना, कोलोस म्हणतो.
हां. ह्यो खाऊ का ऊस नाही ह्यो. हां, ह्यो सबंद असा.
हा ह्यो ह्याच्यात मासे अंडी वगैरे घातल्यानंतर त्यांका ते म्हणजे पोषक हा तिकडे ते म्हणजे बेशरम बेशरम मोठ्या पानांची ती ती मोडली ते खंय टाकला तरी त्याचा रुतता.
हां. हां हां हां. हां हां. हां. म्हणजे ह्यो थोडक्यात तुमच्या शेतीतनं जाणारो एक कालवो हा, ज्याच्यातनं आपण दोन्ही बाजूक म्हणजे तुमका हव्या थंय तुम्ही होडी लावून तुमच्या शेतात तुम्ही उतरा शकता.
कालवो कालवो कालवो. हो हो होय होय. आता कसं आम्ही बांध फोडतो खारटान चढता किंवा बांध बांधूच्या अगोदर जी खारटान चढता त्याच्यात म्हटलं बघ इतक्या नुकसान झाला.
हां. हां.
जर आम्ही जर आता म्हटलं बांधच बांधलो नाही तर म्हटलं म्हणजे मळ्यात येऊ नको पुरा, म्हणजे काय करूचाच लागायचा नाही.
हां. अख्ख्या गावाचो जबाबदारी आहे.
अख्खं गावाची वाट लागतली, अख्ख्या गावाची म्हणजे आम्ही काशे धमापूर म्हणतो ना तो गावाची पूर्ण वाट लागतली, कारण कायच उगाचा नाही त्याच्यात.
हां. हां. बरोबर. बरोबर बरोबर.
कारण साधारण आता हा खारा पाणी भरतला, कारण आताच ना सांगतो म्हणजे आमचो जरा बांध लेटच जाता.
बरोबर.
तसो बघला तर बांध ह्यो नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये म्हणजे आमचे खारी कर्ली नदी आहे ना तिचा पाणी खारा जाऊच्या अगोदर ते पावसात तिचा पाणी गोडा होता, कारण तो वरसून येता ना घाटापासून वाळ, त्याच्यामुळे वरसून पाण्याचा लोड असल्यामुळे ह्या नदीचा पाणी पावसात गोडा होता आणि एक नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत तिचा परत खारा पाणी जाता.
हां. हां हां. हां. बरोबर बरोबर. हम्म, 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 हम्म. खारा होता पाणी, बरोबर.
मग तो त्या खारा जावच्या अगोदर बांध बांधूचो असता.
हां.
पण आमच्याकडे तेवढा मनुष्यबळ नसता आणि त्याच्यात काय होता की पाऊस जर लागत राहिलो तर आमची त्यावेळी भात कापणी चालू असता.
हां. पोय ही कोकणातल्या खाडी परिसरात राहणाऱ्या माणसांनी तयार केलेली एक इरिगेशन सिस्टीम आहे. एक भयंकर सुंदर असं हे मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एका वाहत्या नदीचा उपयोग करून घेता, तिच्या पाण्याचा, आणि त्याचबरोबर खारं पाणी तुमच्या जमिनीत येण्यापासून अडवता. या दोन्ही गोष्टी साध्य होतात. एकीकडे या अशा पद्धतीचे पोय बंधारे बांधल्याच्यामुळे इथली ग्राउंड वॉटर लेवल पण चांगलं राहतं, खारं पाणी आत न आल्यामुळे जमिनी सुरक्षित राहतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या जगण्याचा भाग आहेत. प्रत्येक इकोसिस्टीम आपल्याकडे आहे, पण त्याच्यासोबत कशा पद्धतीने फार्मिंग करता येतं याचं मॉडेल आपल्या प्रत्येक गावामध्ये तिथल्या लोकांनी खूप आधीपासून डेव्हलप केलेलं आहे. आपण निसर्गातलं सायन्स वापरायला जेव्हा शिकतो ना, त्यावेळेस आपल्या गावागावातलं रुरल टेक्नॉलॉजी आपल्याला समजायला लागते. आणि ही या गावाची खरंच एक सुंदर अशी सिंचनाची पद्धत आहे आणि त्याच्यातून ही शेती अनुभवणं हा खरं तर एक विलक्षण सुंदर अनुभव आहे. पण इकडे जो पूर येता त्याच्यामुळे जमिनी अजून सुपीक बनतात, त्याच्यामुळे तुमका
हां, होय होय. त्याच्यामुळे नाही म्हटलं तरी एक 8 दिवस जरी पाणी राहिलं तरी असो एक अर्धा इंच तरी लेयर्स वाढता. कारण आम्ही जेव्हा कोपऱ्यात जाऊन पाय ठेवतो ना, तेव्हा बरोबर खाली घट झालेली असतात सुकी माती आणि त्याच्यावर जो लेअर ज्यावेळी येता वरती
हां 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 म्हणजे तुम्ही जी नदीची माती घेतात ती परत नदी तुमका दिता, या घ्या म्हणून गिफ्ट.
<laughs> देता गिफ्ट म्हणजे. आणि परत कसं ज्यावेळी मोठो ज्यावेळी असो फोर्सने पाणी येता त्या बरीचशी धुपं जाता, पण त्याच्या थोड्या पटीन तरी काय म्हणा आमच्या शेतात परत माती पडता.
हां, बरोबर बरोबर.
आणि त्यावर म्हणजे अनुभव इलो, कारण एका वर्षी आमच्याकडे हूर येऊक नव्हतो, ते आमची त्यावेळी शेतीच जाऊक नव्हती.
बरोबर. हम्म.
आम्ही म्हणतो कशाक नाही झाली, कशाक नाही झाली शेती.
हां
नंतर साधारण विषय लक्षात येता ना, बाबा ह्या वर्षी हूर येऊक ना, म्हणजे एक आम्ही अंदाज.
हां हां, बरोबर.
पण त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी हूर इलो, 8 दिवस राहिलो मस्तपैकी.
हां
भात शेती ह्या वर्षी आमची मस्त झालेली भात शेती, काय नाव ठेवूक नको होता.
हां हां हां. यंदा आजपर्यंत आपण मच्छीमारांच्या होडीतून कांदळवनातला प्रवास अनुभवला, समुद्रातला प्रवास अनुभवला, पण यावेळेस आपण शेतकऱ्याच्या होडीतून नदीतला प्रवास अनुभवलेला आहे.
हो, यंदा मस्त.
एक नदी जी खाडीत रूपांतर होण्याआधीच अडवली जाते, कारण तिचं खारं पाणी होण्याआधीच तिचं फ्रेश वॉटर आपल्याला शेतीसाठी वापरायला मिळायला पाहिजे, म्हणून नैसर्गिक पद्धतीने बांध घालून, मातीचे बांध घालून अडवण्याची एक पद्धत होती.
मी ह्या बोटिंगचा जो अनुभव घेतला आहे तो केम्ब्रिज विद्यापीठामध्ये नदी आहे आणि त्या नदीवर असंच बोटिंग चालतं आणि सर्व विद्यापीठं दाखवतात. इथं मला निसर्गाचं विद्यापीठ पाहायला मिळालं, त्यापेक्षा जास्त आनंद मिळाला. शिक्षणासाठी आपण शहरामध्ये लाखो रुपये देतो, इंजिनिअरिंग, मेडिकल. आत्ता विषय आहे पर्यावरण, आणि पर्यावरणाचं उत्तम शिक्षण माझ्या मते घ्यायचं असेल तर धामापूरला यायला पाहिजे. आणि तुमचं हे जे पोय पर्यटन आहे ना, ते फार महत्त्वाचं आहे. माझ्या शुभेच्छा.
पोयमधून कोकणातल्या कम्युनिटी टुरिझमचं एक अनोखं मॉडेल आपल्यासमोर पुढे येत आहे. कोकणातल्या शेतकऱ्यांनी आता मिळून फक्त शेती करून, कष्ट करून इतके दिवस जे राबून शेती केली ती जर टिकवायची असेल आणि गावाचा निसर्ग टिकवायचा असेल तर अशा छोट्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आता पर्यटनाचीही त्याला साथ द्यायला हवी आणि हाच एक प्रयत्न आहे. म्हणजे तुम्ही ह्या बोटीतनं जाताना तुमची बाजूची शेती पण दाखवतात, कारण ह्याच्या दोन्ही बाजूक तुमची मळे असत, शेती असत आणि ती तुम्ही शेती करतात.
झाला चांगला. हो, दाखवतो. आणि आमच्या दोन्ही शेती आहे. हो. आणि आम्ही सांगतो म्हणजे की आमच्याकडे जी आमची देशी जी उत्पन्न असतात ते कुळी, गावठी गावठी सगळी.
बरोबर, गावठी सगळे. हां
वालयचा म्हणजे भातामध्ये बघितलं तर वालय, शिर्डी, सोरटी ही आमची गावठी भात आहेत, तीच करतो.
हां, बरोबर बरोबर
आणि कुळी, धुडी, चवळी, जाडी चवळी, बारीक चवळी, नाचणी,
नाचणी आहे.
बरोबर.
शेंगे हे आम्ही सगळे करतो इथे.
हां, आता तुम्ही त्याचा ब्रँड पण करतात, तर तो ब्रँड पण आपण लोकांना दाखवूयात.
हो. <chuckles>
Red rice of Dhamapur Kalse.
हो.
आणि तिकडे जो कोण बनवणारा शेतकरी आहे त्याचा फोटो देऊन त्याची ओळख नो your farmer म्हणून दिलेला आहे.
हां. हां.
ह्याचे आहे श्री अनंत गावडे.
गावडे.
हां.
तर अशा पद्धतीने जे शेतकरी इथे पिकवतात त्यांना सुद्धा आपण त्यांचं नाव देऊन त्या ठिकाणी त्यांनी त्यांची शेती पण यातून पर्यटनातून प्रमोट होते.
हं. देऊन. शेती.
म्हणजे शेतीक तुम्ही फर्स्ट प्रेफरन्स दिलेलो आहात.
<unintelligible> बरोबर. स्वतःच्या शेतीत काम करतो.
हां
आता वडिलोपार्जित जी इल्लली आहे ती आम्ही अजून परत ठेवूक नाही.
हां, बरोबर
आम्ही ह्या आता पर्यटनमध्ये कसं नुसती शेती करून आमका दोन पैसे गावनच नाही.
बरोबर
पण निदान शेती करू सुद्धा आता काहीतरी पैसे थोडंच मार तरी लागता.
मजूरदार पण भेटत नाही.
बरोबर
मजूरदार.
मजूरदार परत माणूस नाही, त्याच्या पैशाचो जोड ह्यो होयो तो आम्ही खंयसून तरी ह्याच्यासून आमका तो जोड गावता का आम्ही अनुभव गावता, म्हणजे पैशासाठी नाही असा.
बरोबर बरोबर. आणि लोकांका पण अनुभव मिळतात. तुम्ही तर काय असा पैशासाठी करणार नाही आहात, कारण आजकाल ह्या गोष्टीसाठी लोक खंय लांब लांब जाऊन करतात आणि कोकणात येऊन त्यांनी काय अनुभव काय, तर ह्या तर तुम्ही करतात त्याच अनुभवण्याची गरज आहे.
लांब लांब जाऊन येतात. बरोबर. आणि ह्यो एक अनुभव म्हणजे त्या पर्यटनाक ह्यो एक अनुभव गावता भरपूर.
बरोबर.
म्हणजे आमच्या ह्या पोयसून म्हणजे पोय नेमकी काय हा तेंका आमचं बांदाचा परत तेंका आमी सांगतो सगळा
आजूबाजूची झाडा पक्षी,
बरोबर
तेंका.
झाडा पक्ष्यांची माहिती.
झाडं आहेत, पक्षी.
झाडा पक्षी पण भरपूर असतात, त्यांची माहिती सांगतो.
बरोबर. इकडची स्थानिक नावा, गावठी जे आपली झाडं असत त्यांची नावं तुम्ही सांगतात.
हो. हो.
हां.
इकडचे पक्षी जे असत त्यांची आपली लोकल नावं तुम्ही सांगतात आणि तुमचं शेती पण तुम्ही दाखवतात.
पक्षी असतात. हो. बरोबर. हो.
असं नाही की फक्त लोकांनी फिरायचा, शेती पणची पण अनुभूती लोकांनी घ्यायची.
नाही नाही, शेती दाखवतो. हो.
इलेल्या पर्यटकांका जर काम करूचा तरी तुम्ही देऊ शकतात त्यांका व्हॉलेंटिअरिंग तुमच्याबरोबर, त्या काम गावताला.
हां. हां. हो, जाका अवेलेबल असत तर काम गावतला आता. हो, गावतला आता.
कारण आमच्यासारख्या लोकांका काम करूचा असता, फक्त फिरायचा नाही.
<laughs> फिरायचं बरोबर.
समजा मी तुमच्या शेतावर इलं, मी
काहीच काढत
हां.
काम केलं तर माझ्या का भाजी भाकरी दितालात मग खाऊ
होय होय,
होय तर.
गावतली
<laughs> सगळा
आणि जेवण घालताला
तुमका नाचण्याची भाकरी आणि भाजी पिठला काय असत तर गावता.
बरोबर. तुमका सकाळी नाश्ता असताला,
गावताला
होय होय.
सकाळी ना चाय आणि नाश्ता काहीतरी असा, 10 वाजता तुमका पेज
आणि पेच.
पेज उकड्या
गावतली,
हा
तांदळाची हा.
12 12:30 1 वाजता जेवण गावतला, 3 3:30.
गावता आणि मासे बिशे व्हरतालात मग दाखव.
हो.
होय तर.
आता ही बाजू कर्लीची खाडी आहे.
<chuckles>
<laughs>
आता मी थोड्या वेळापूर्वी गेलेलो आहे तर तिकडे मासे अक्षरशः उडी मारतात आहे
उडी उडी मारतात हो.
उडी मारतात.
ओहोटी आणि भरतीच्या वेळेला.
हम्म.
आणि ह्या पोयमध्ये पण तुम्ही आता मासेमारी करताला, जेव्हा तुम्ही बांध फोडताला
बांध पडतलो
हां.
तेका तुम्ही पोय मारणं असं म्हणतात,
हो.
मारण, हा बरोबर.
बरोबर? तर त्यावेळी तुम्ही मासेमारी करताला तर मासे असत तुमच्याकडे, भात असा, तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची गावठी भाजी असा, अजून काय ह्याच अनुभवण्यासाठी लोकांनी या धामापूर गावामध्ये या सगळ्या आमच्या कम्युनिटीसोबत यायला पाहिजे.
हो. हो. भात असा, भाजी आहे.
त्यांचे हे अनोखे प्रोडक्ट्स तुम्ही अनुभवायला पाहिजे आणि त्यांच्यासोबत जी कोकणाची शाश्वत जीवनशैली आम्ही म्हणतो, गावठी जीवनशैली, नॅचरल सस्टेनेबल लाईफस्टाईल तुम्ही या धामापूरच्या लोकांसोबत अनुभवायला नक्की या.
गावठी जीवन.
नदीच्या नॅचरल फ्लोसोबत वाहतं जीवन अनुभवण्यासाठी, या पोय बोटिंगचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही येऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक नंबर देतोय, तिथे तुम्ही संपर्क करा. या शेतकऱ्यांना कनेक्ट व्हा, त्यांच्या जगण्याला कनेक्ट व्हा, ह्या नदीसोबतचा जगणं अनुभवा, तेव्हाच कळेल कोकण किती सुंदर आहे आणि ते जगायला हवं, फक्त बघून उपयोग नाही. धन्यवाद.